नमस्कार, मोठी बातमी. रोहित पवार भाजपात येणार होते, बड्या नेत्याच्या दाव्याने खळबळ. आमदार रोहित पवार हे भाजपा नेत्यांच्या संपर्कात आहेत, असा खळबळजनक दावा भाजपाचे नेते नितेश राणे यांनी केला आहे. नितेश राणे हे भाजपा पक्षातील महत्त्वाचे नेते आहेत. ते नेहमीच हिंदुत्वाचा पुरस्कार करताना दिसतात. वेळोवेळी त्यांनी केलेल्या विधानामुळे त्यांची चर्चा होतच असते. कोकणात त्यांचे मोठे राजकीय प्रस्थ आहे. दरम्यान त्यांनी आता एक मोठा आणि खळबळजनक दावा केला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील नेते रोहित पवार हे 2019 साली भाजपात येणार होते, असा खळबळजनक दावा नितेश राणे यांनी केला आहे. ते TV9 मराठीशी बोलत होते. आमदार रोहित पवार हे 2019 सालीच भाजपात येणार होते, असा दावा नितेश राणे यांनी केला आहे. रोहित पवार हे मनाने भाजपात आहेत तर शरीराने शरद पवार यांच्यासोबत आहेत, असंही नितेश राणे यांनी म्हटलं आहे. रोहित पवार हे 2019 सालीच भाजपात येणार होते. ते कुठल्या वेळी कोणत्या भाजपाच्या नेत्यांना भेटतात हे आम्ही बोलायला लागलो तर रोहित पवार यांना तोंड दाखवायला जागाच शिल्लक राहणार नाही. रोहित पवार हे मनाने भाजपातच आहेत, शरीराने शरद पवार यांच्या पक्षात आहेत, असं विधान नितेश राणे यांनी केलं. दरम्यान रोहित पवार हे शरद पवार यांच्या पक्षातील तरुण आणि तडफदार नेते मानले जातात. भाजपा तसेच सत्ताधाऱ्यांवर त्यांनी वेळोवेळी टीकेचे आसूड ओढलेले आहेत. रोजगार, शिक्षण, शेती आदी क्षेत्रांतील प्रश्नांना घेऊन ते सरकारला घेरताना दिसतात. त्यांना नुकतेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. shrikantshinde यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर रोहित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस पदाची आणि पक्षाच्या फ्रंटल व सर्व सेलच्या प्रभारीपदाची जबाबदारी देण्यात आली. रोहित पवार नेमकं काय उत्तर देणार? दरम्यान या नव्या जबाबदारीमुळे रोहित पवार यांचे त्यांच्या पक्षातील वजन वाढलेले आहे. असे असताना आता नितेश राणे यांनी त्यांच्याबाबत वरील दावा केला आहे. त्यामुळे आता राणे यांच्या दाव्यावर रोहित पवार नेमकं काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.